Ahilyanagar या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात चर्चेचा आणि गाजलेला विषय म्हणजे शिर्डी विधानसभेची निवडणूक. आपल्याबरोबर शिर्डी विधानसभेतील आदर्श गाव खडकेवाके आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नागरिक जमा झालेले आहेत, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी, इथले सरपंच, माजी सरपंच हे देखील या ठिकाणी आहेत. आपण विचारूयात या निवडणुकीबद्दल, कारण ही निवडणूक म्हणजे राज्यातील गाजलेला मुद्दा दहशतवाद या मुद्द्याचा आणि या निवडणुकीचा काही संबंध होता का? आपल्याबरोबर या गावचे माजी सरपंच आणि युवा नेते, डीपीसी कमिटीचे मेंबर सचिन मुरादे आहेत. सचिन भाऊ, काय सांगाल या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही?
ही निवडणूक एकदम एकतर्फे. या शिर्डी मतदारसंघामध्ये विखे पाटलांनी जो विकास केलेला आहे या विकासाच्या जोरावर ही निवडणूक लढली जाते आणि ही सर्वसामान्य जनता, मतदार हे सर्व विखे पाटलांच्या पाठीशी उभे आहे.
एकंदरीत हे क्रेडिट विखे पाटलांना जाण्याचं मुख्य कारण काय सांगता येईल? म्हणजे हे गाव पूर्वी दुष्काळ प्रवण किंवा दुष्काळी टापूत मोडलं जायचं.
खडकेवाके गाव म्हणजे दुष्काळी गाव होतं, परंतु खासदार साहेबांपासून नामदार साहेब असतील, पद्मश्री असतील आणि आता सुजयदादा असतील आणि शांत विखे पाटील असतील, यांनी खडकेवाकेला गाव दत्तक घेऊन एक झुकतं माप देऊन या गावाला एक आदर्श गाव बनवण्यासाठी जो विकास निधी लागतो तो विकास निधी हा भरघोस दिल्यामुळे आज गाव आदर्श गाव बनलेलं आहे. याचं पूर्ण श्रेय हे विखे पाटील परिवाराचं आहे.
त्यांना कितीपर्यंत लीड मिळेल किंवा अंदाज?
साहेबांना नक्कीच एक लाखाच्या पार या ठिकाणी लीड भेटणार आहे, कारण सर्वसामान्य जनतेची त्यांच्याशी पाठ- पाठीशी आशीर्वाद आहे, त्यामुळे शंभर टक्के ते एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील.
एक लाखाच्या पुढे मतांनी निवडून येतील असा अंदाज सरपंच सचिन मुरादे यांनी व्यक्त केलाय. काय सांगाल दीपकराव?
एकंदरीत पाहता या मतदारसंघामध्ये निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढायला पाहिजे होती, पण एक चुकीचा मुद्दा घेऊन विरोधक जनतेसमोर गेले आणि जनता त्या मुद्द्यावर त्यांना कधीच ऍक्सेप्ट करणार नाही. जनता नामदार साहेबांच्या पाठीमागे पाठबळ देणार हे नक्कीच.
काय कसं बघताय या निवडणुकीकडे? म्हणजे विखे परिवारावरती आजपर्यंत एकही गुन्ह्याची नोंद नाही, तरी देखील दहशतवाद हा मुद्दा फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालाय.
नाही नाही विरोधकांकडे विकासाचा मुद्दा कुठलाच नाहीये. फक्त एकमेव मुद्दा मुद्दा असा आहे की फक्त विखे कुटुंबाला नाव ठेवायचं किंवा लाखो लेवायच्या आणि कुठलाच मुद्दा नसताना एक दडपशाही दडपशाही. शेजारच्या मतदारसंघामध्ये जर गाड्या पेटवल्या जात्या, शिर्डी मतदारसंघामध्ये अजून एक सुतळीचा तोडा सुद्धा कुठं जळालेला नाही, मग दहशतवाद कशाला म्हणतात? गाड्या कुठं फुटल्या शेजारच्या याच्यात आणि दडपशाही कुठं म्हणतात? इकडे शिर्डी मतदारसंघ. हे फक्त विकासाचा मुद्दा नसल्यामुळे केवळ एक काहीतरी विपर्यास करायचा आणि बुद्धिभेद करून मतं मागायचा. कुठलाच विकास नाही, कुठलं पार्टीचं विजन नाही, काय कामं केले, कुठलं एक काम तरी सांगावं ना त्यांनी. फक्त विखे पाटलाच्या नावाने बोटं मोडायची आणि त्यांच्या विरोधात बोलायचं, शिवाय द्यायचं, एवढ्याच एक मुद्द्यावर निवडणूक झाली. विकास कुठं राहिला? विकास हा विषयच नाहीये. कोणाची किती कॅपॅसिटी काम करण्याची, विकास करण्याची, मतदार हे आज जाणून आहे आणि त्यामुळं विखे पाटलाच्या बाजूने सर्व जनता शिर्डी मतदारसंघातली उभी राहणार आहे आणि भरघोस मताने विखे पाटील विजयी होणार आहे.
अच्छा, शेवटची कमेंट विचारूयात. मुख्यमंत्री पदाचा एक मराठा फेस म्हणून विखे पाटलांकडे पाहिलं जातं.
नक्कीच विखे पाटीलच मराठा चेहरा म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात.
तर अतिशय मोठ्या विश्वासाने येथील खडकेवाके ग्रामस्थ आणि इथले पदाधिकारी, पुढारी यांनी विखे पाटलांवरती विश्वास व्यक्त केलेला आहे आणि ते लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असा आशावाद येथील ग्रामस्थ व्यक्त करतायत. हर्षिता सर, प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, खडकेवाके, तालुका राहता.